सायबर, ऑनलाईन या शब्दांनी व्यापलेला आहे. 4Gच्या पुढे आपण 5G वगैरे त्याच्या पुढेही आता जाणार आहे, अशी प्रगती सतत चालू आहे. जे आपण पुस्तकांमधून वाचत होतो ते आता आपण ऑनलाईन आणि सॉफ्ट कॉपी वाचण्याचं सवय लावून घेतलेली आहे सगळ्यांनी. आणि अशा या क्रीडानंतर आता तुम्ही म्हणता शिक्षणाकडे तुम्ही वळलेले आहात, योगातून प्रयोग करताय, चांगले प्रयोग होतील अशी मला आशा आहे. तर एक चांगली प्रयोगशाळा डिजिटल मीडियाची इथे होईल आणि इथून चांगले नामवंत पत्रकार बाहेर पडतील अशी मला आशा आहे. महाराष्ट्रातूनच पत्रकारिता आणि त्याची मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. टिळक, आगरकर, जांभेकर अशी महान परंपरेतली नावं आहेत आणि ती पत्रकारितेची उज्ज्वल परंपरा आहे. पोलीस आणि पत्रकारिता दोघातही P आहे. P म्हणजे मराठीतला P नाही, इंग्लिशमधला. त्याच्यामुळे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तसंही तुम्ही मला सांगितलं की पत्रकार आणि पोलिसात सुसंवाद असावा. दिवसभर संवाद असतोच, पण मला वाटतं संध्याकाळी जास्ती सुसंवाद होतो. काही गोष्टी सखोलतेने समजून घ्यायच्या असतील तर जशा गोरज मुहूर्त असतो, गोपाळ मुहूर्त असतो, त्या गोरज मुहूर्तावर चांगल्या समजून घेतल्या जातात. आणि काही जण म्हणतात की पोलीस आणि पत्रकारांचं नातं विळ्या भोपळ्याचं आहे. तर आम्ही विळा आहो, तुम्ही भोपळा आहे का? असं काही नाही ना. त्यामुळे विळा भोपळा वगैरे असं काही नातं नाही आहे असं मला वाटतं. एकाच नाण्याच्या आपण दोन बाजू आहोत. व्यवसाय, प्रोफेशन वेगवेगळे आहेत. आणि हे व्यवसाय करत असताना आमचे ब्रीद वाक्य आहे सत्यमेव जयते आणि सद्रक्षणाय खल निग्रहणाय. याच्या अधीन राहून, भारतीय घटनेच्या आणि कायद्यांच्या अधीन राहून आम्ही काम करतो आणि आपल्यातले बरेचसे जण त्याला पाठिंबा देणारे आहेत असं माझा तरी व्यक्तिगत आतापर्यंतच्या 33 वर्षातला अनुभव आहे. मी जिथे जिथे काम केलं तिथे पत्रकारांसोबत, म्हणजे सगळ्या प्रकारच्या प्रिंट, ऑडिओ, व्हिडिओ आणि आता डिजिटल मीडिया आलेला आहे, केबल नेटवर्कचे पत्रकार सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारे संपर्कात राहिलेत, आदानप्रदान केलं आणि आतापर्यंत त्याची आहेत. त्यामुळे जेव्हा असं वाटतंय की कधी प्रोफेशनली संघर्ष होतो, पण तेव्हा जर संवाद साधला, डायलॉग ठेवला तर ते कटुप्रसंग निघून जातात. आणि पत्रकारांनाही एक अपेक्षा असते की त्यांना माहिती वेळेवर मिळावी, कारण त्यांचा प्रोफेशन वेळेवर आधारित आहे, की ती माहिती लवकरात लवकर पोचली पाहिजे. 24 तास आता सतत चालू असतं दळणवळण आणि न्यूज देण्याचं जे आहे तर याच्यात त्यांना माहिती मिळाली पाहिजे, त्या त्या खात्याकडून मिळाली पाहिजे. आमच्या काही अडचणी असतात की आम्ही त्या त्वरित काही माहिती देऊ शकत नाही, काही संवेदनशील घटना असतात, काही डिटेल्स मिळायचे असतात, तर तेव्हा आणि काही गोष्टी जनतेसमोर यायला पाहिजेत असं पत्रकारांना वाटतं, आम्हालाही वाटत असतं. तेव्हा आमच्या अधिकाऱ्यांनी जर व्यवस्थित संवाद साधला तर बहुतेक खटके उडत नाहीत असा माझा अनुभव आहे. आणि सांगलीतले पत्रकार अतिशय सोशिक आणि चांगल्या प्रकारे डायलॉग ठेवणारे आहेत आणि प्रेमभाव ठेवणारे आहेत असा माझाही अनुभव आहे. सगळ्यांचा प्रेम असंच कायम राहो आमच्यासोबत. सध्याच्या डिजिटल मीडियाबद्दल मी हे सांगेल की पत्रकारितेला पूर्वी म्हणजे शिक्षण असावं की नाही रेग्युलर प्रोफेशनल, हा पहिल्यापासूनचा एक वादाचा मुद्दा की पत्रकार कोण होऊ शकतं. पोलीसमध्ये यायला जशी परीक्षा द्यावी लागते, सगळ्या रँक्समध्ये परीक्षा आहे, इंटरव्ह्यूज आहेत, सगळं आहे. तर पत्रकार व्हायला तसं काही लागावं का? मग जर्नलिझमचे कोर्सेसही आहेत युनिव्हर्सिटीमध्ये, पण ते केलेलेच पत्रकार होतात असंही नाही. अनुभवातून आधारितही काही मोठे पत्रकार झालेले आहेत. नंतर प्रेसमध्ये प्रोफेशनलिझम नंतर नैतिकता आणि आचरणाची काही तत्त्व असावं का याच्यावरही बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियासुद्धा आहे त्याच्यासाठी. नंतर केबल आलं तर केबल TV आणि न्यूज चॅनलसाठी बिझनेस स्टँडर्ड्स आणि इथिक्सची एक कमिटी आहे, पण ते कायद्यामध्ये नाही आहे असं ते, कारण व्यक्तिगत जीवनामध्ये कोण कसं वागतं, काय करतं, प्रोफेशनली आचरण बरोबर आहे की नाही आहे, या बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या वेग आहे त्याच्यामध्ये, मोगम आहेत बऱ्याच ठिकाणी. परंतु एक डिजिटल मीडियाबद्दल आपण जे बोलताय, आपण आपलं स्वायत्त विद्यापीठ पुढे होईल अशा माझ्या शुभेच्छा आपल्याला. तर याच्यातले काही सर्टिफिकेट कोर्स काही, कारण स्किलला सध्या महत्त्व आहे, स्किल विद्यापीठ होत आहेत, तर ही सुद्धा एक स्किल आहे, डिजिटल मीडिया, डिजिटल पत्रकार होणे. तर हे शिक्षण आपल्याला इथे देता आलं आणि त्याचे सर्टिफिकेट कोर्स करता आले तर फार उत्तम होईल. आणि तसाही आपण एक प्रयत्न या अधिवेशनानंतर करावा सगळ्यांनी, कारण काही गोष्टी पत्रकारांना जाणीवपूर्वक कायद्याची काही बंधनं असतात, काही सेन्सिटिव्ह घटना आहेत, महिलाविषयक मुलींविषयकचे गुन्हे आहेत, शासकीय गुपितं आहेत त्याचा कायदा आहे, नंतर अल्पवयीन मुलामुलींच्या बाबतचे गुन्हे आणि घटना याच्यात कायद्याने बंधन आहे आणि ते नाही पाळलं तर गुन्हे दाखल होतात. त्याच्यानंतर काही देशविघातक आणि संरक्षणविषयक कृत्यांबद्दलची काय माहिती असते, ते क्लासिफाईड डॉक्युमेंट्स असतील, सिक्रेट असतील, तर ती आपण उघड करू शकतो का माहिती मिळाली तरी, हे सुद्धा एक पत्रकारांनी जाणून घेतलं पाहिजे, विशेषतः डिजिटल मीडियानी. कारण आजकाल ते कुठेही शूटिंग केलं तर आपण प्रायव्हसीचा भंग करतो का, कारण ह्युमन राईट्स आणि प्रायव्हसीचा इंडिव्हिज्युअल जे घटनेने सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, त्याचा आपण भंग करतो का, हे जरा डिजिटल प्लॅटफॉर्मच्या पत्रकारांना काळजी घ्यावी लागेल याच्यापुढे, कारण त्याच्यामुळे कुठे कुठे भांडणं झालेली आहेत आणि मग खटले दाखल झालेले आहेत. तर आपण आपल्या समाजात वावरत असताना जे काही अन्याय अत्याचार दिसतात आपल्याला किंवा आपल्याला जाणवतं आहे की इथे कोणाचं चुकतं आहे, आमचंही चुकतं आहे, तुम्ही म्हटलं तसं बरोबर आहे. पोलीस खात्याचे अधिकाऱ्यांचं जेव्हा चुकतं तर आम्ही स्वतः त्याच्यात लक्ष घालून त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे, डिसिप्लिनरी ॲक्शन घेणे आम्ही करत असतो. पण मला वाटतं असं व्यासपीठ प्रेस काउन्सिलकडे नाही आहे सध्या. काही प्रमाणात रेग्युलेशन्स आहेत पण दंडनीय नाही आहे. तर काही गोष्टी पत्रकारांनाही त्याच्यात स्वतःचे आपल्या संघटनेमार्फत आचरणात घालून देता आल्या तर तसंही काही आपल्याला प्रयत्न करून घेता येईल. डिजिटल आणि सायबरबाबत मी एवढं सांगेल की महाराष्ट्र शासनाचे खूप प्रयत्न चालू आहेत सध्या. आताच नुकतं मागच्या आठवड्यात महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सायबर गुन्हे नियंत्रण महामंडळ गठीत केलेलं आहे. हे नवीन एक सुरुवात आहे महाराष्ट्र शासनाची. त्याचा एक GRE publish झालेला आहे. आणि महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ स्थापन करण्यामागे भूमिका हीच आहे महाराष्ट्र शासनाची की समाजाला, विद्यापीठांना, कॉलेजला, प्रोफेशनल्सला एक प्रोफेशनल मदत शासनाकडून सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत मिळाली पाहिजे. कारण आता तुम्ही बघाल तर जवळपास 120 कोटी मोबाईल धारक आहे भारतामध्ये. आपली लोकसंख्या जी ऑलमोस्ट आपण 100% मोबाईल वापराकडे गेलेलो आहोत. 80 कोटीच्या वर इंटरनेट किंवा डिजिटल डेटा वापरणारे त्याच्यात कस्टमर्स आहेत. जवळपास 60 कोटी सोशल मीडिया युजर्स आहेत. त्यामुळे ही प्रचंड शक्ती आहे आपण विचार कराल. आणि त्याच्यानंतर डिजिटल व्यवहार जे होत आहेत ते जवळपास मागच्या 10 वर्षात 90 पटीने वाढलेले आहेत. UPIद्वारे पेमेंट आहेत, जे ट्रान्झॅक्शन आहेत ते जवळपास 150 पटीने मागच्या 10 वर्षात वाढलेले आहेत. म्हणजे कित्येक हजारो कोटी, म्हणजे व्यवहारात सांगायचं तर 20-20 एक हजार डिजिटल ऑनलाईन पेमेंटचे व्यवहार UPI मार्फत झाले. त्याच्यात मूल्य तर कित्येक कोटीमध्ये, लाखाच्या कोटींमध्ये आहे, जे डिजिटल ऑनलाईन पेमेंट्स होत आहेत. हे जशा घटना घडत आहेत तसे सायबर गुन्हेही घडत आहेत, ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे घडत आहेत. आणि आपण आता बघत असाल तर म्हणजे हनी ट्रॅप आहेत, सेक्स्टॉर्शन आहेत, डिजिटल अरेस्ट आहेत, हे नवनवीन प्रकाराचे गुन्हे घडत आहेत आणि सायबर गुन्हे करणारे लोक हुशार असतात. त्यासाठी एक अजून दुसरी कंपनी शासनाने तयार केलेली आहे, मार्वल नावाची. आता AI आणि डीपफेकचा जमाना आहे. Deepfake, AI, artificial intelligence, chatbot, ChatGPT, याच्यातही महाराष्ट्र शासन प्रयत्न करत आहे पोलिसांना ट्रेनिंग देण्याचा. मी आता AIचं नुकतंच परवा सिम्बायोसिस विद्यापीठाच्या मदतीने पोलिसांसाठी एक परवा कार्यशाळा घेतली दिवसभराची, की AI काय आहे, डीपफेक काय आहे, AI मार्फत कसे गुन्हे होतात, पोलिसांनी काय करायला पाहिजे. कारण हे गुन्हेगार जे सायबर गुन्हे करतात हे उच्च शिक्षित असतात आणि त्यांना तंत्रज्ञानाची, सॉफ्टवेअर, हार्डवेअरची चांगली माहिती असते. तर याच्यासाठी आम्ही आमच्या पोलीस दलाला प्रशिक्षित करत आहोत की निदान याच्यातली टेक्नॉलॉजी जाणून घेऊन गुन्हेगारांना शोधता येईल.
त्याच्यानंतर कार्यालयांमध्ये AIचा आणि सॉफ्टवेअरचा वापर चांगल्या प्रकारे होईल. ई ऑफिस नावाची आमची यंत्रणा आहे, ज्याच्यात आता आम्ही हार्ड कॉपीज पत्रव्यवहाराच्या फाईलच्या संपुष्टात आणून आमचा पत्रव्यवहार जो आहे मुंबईशी, DG office आणि गव्हर्नमेंटशी कंप्लीट ऑनलाईन होतो आता. हार्ड कॉपीज आता जात नाहीत पहिल्यासारख्या. आता पुढचा प्रयत्न आहे की इकडे SP office, IG office हे आता ई ऑफिस झालेलं आहे. कॉपीज आणि पत्र हार्ड कॉपी जाणार नाही. त्याच्यानंतर पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनमध्ये तर CCTNS प्रणाली आलेली आहे. तुम्ही जात असाल तर तिथे आता FIR जे हाताने लिहिल्या जायची ती सगळी ऑनलाईन आहे. त्याच्यानंतर पुढची स्टेज येत आहे, CCTNS 2 येत आहे आता, जे टेक्नॉलॉजी अद्ययावत करून, कारण CCTNS जे आलं 10 वर्षापूर्वी आलं होतं. CCTNS 2मध्ये आणखी फास्ट स्पीड राहणार आहे. त्याच्यानंतर बरेच पोर्टल आणि विंडोज उपलब्ध राहतील जनतेसाठी. EFIRची तरतूद आलेली आहे आता. नंतर झिरो FIR सुद्धा आहे. म्हणजे जिथे हद्दीचा प्रश्न येतो, कुठे तक्रारदाराला जावं वाटत नाही इतक्या दूर, तर तुम्ही आपल्या इथूनही तक्रार देऊ शकता जिथून कुठून आहे. झिरो FIR आणि EFIR ती रेग्युलर FIRमध्ये कन्वर्ट केला जाईल. अशा सगळ्या तरतुदी आता शासन करत आहे. AIचा वापरही आम्ही करत आहोत. तुमच्या माहितीसाठी आमच्या रेंजमध्ये म्हणजे 5 जिल्ह्यांमध्ये सायबर गुन्हे आणि इकॉनॉमिक ऑफेन्सेस हे आता हातात हात घालूनच चालतात, कारण बहुतेक व्यवहार ऑनलाईन होत आहेत. तर ही फसवणूक शेअर्सची, नोकऱ्यांची, डिव्हिडंडची, नंतर आपल्याला गुंतवणुकीची, ऑनलाईन काही खरेदी केल्यावर फसवणूक, हे सगळ्या गोष्टी एकत्र जात आहेत आता. तर ह्या गुन्ह्यांमध्ये जवळपास एक पोर्टल आहे NCCRP म्हणून केंद्र शासनाचं, तिथे ऑनलाईन रजिस्टर होतात. जवळपास रेंजमध्ये 18,000 ते अर्ज आणि तक्रारी आलेल्या आहेत आणि त्याचं निराकरण सतत चालू असतं. केंद्र शासनाचंही लक्ष ऑनलाईन सगळ्या व्यवहारांवर, तक्रारींवर आहे. तिथे एक ITSSO नावाचं पोर्टल आहे, ज्याच्यात सेक्च्युअल एक्सप्लॉयटेशन असेल मुलांचं, मुलींचं, त्या तक्रारींची दखल घेतल्या जाते. म्हणजे असे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत आपल्या माहितीसाठी. आणि जे सायबर गुन्हे आता घडत आहेत त्याच्यासाठी आमचे सायबर सेल आणि सायबर पोलीस स्टेशन ह्या ॲक्टिवेट केलेल्या आहेत पाचही जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रात सुद्धा आहे. सायबर योद्धा म्हणून एक योजना आहे केंद्र शासनाची. त्याच्यामध्ये सायबर योद्धा म्हणजे कमांडो टाईप आमचे सायबर ट्रेन केलेले कर्मचारी राहतील. त्यांचं 6 महिन्याचं ट्रेनिंग आता आधुनिक ट्रेनिंग चालू आहे दिल्ली मुंबईला. त्याच्यानंतर ते जनतेच्या सेवेसाठी देण्यात येतील. 1930 नंबर आणि 1945 हे 2 ऑनलाईन हेल्पलाईन नंबर आहेत ऑनलाईन फ्रॉड आणि अशा डिजिटल गुन्ह्यांसाठी. मी तुम्हाला हे मुद्दाम सांगत आहे, कारण डिजिटल मीडियाचे आले तर निदान आपल्या मार्फत जनतेला आपण प्रबोधन कराल अशी माझी आशा आहे. कारण आमच्या मार्फतही आम्ही शाळा, कॉलेज, जे काही ग्रुप्स आहेत नागरिकांचे, NGOs आहेत, त्यांना जाऊन प्रबोधन करतो. वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना लेक्चर देतो, IT पार्कमध्ये, इंडस्ट्रीजमध्ये जातो. तिथे हे सगळं आम्ही अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करतो. कारण आता डिजिटल अरेस्टचे खूप प्रकार वाढलेले आहेत.
ऑनलाईन तुम्हाला पोलीस अधिकारी बोलतात तुमच्याशी, जजेसही बोलतात, असंही झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या जस्टिसच्या नावाने फसवणूक केलेली आहे. तर असे अलर्टनेस लोकांमध्ये जावं, असं कोणी फसू नये. आपले UPIद्वारे जे व्यवहार होतात, आपल्याला OTP मागितल्या जातात, आपले पासवर्ड मागितल्या जातात, तर कृपया तेही कोणी पटकन देऊ नये कोणावर विश्वास ठेवून. आपल्या घरून फोन आल्यासारखं वाटतंय, आपल्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्याचं सांगितलं जात आहे, शाळेमध्ये मुलाला काढल्याचं, दूरवर असतील गावामध्ये हॉस्टेलमधून काढून टाकल्याचे फोन येतात आणि पालकांकडून पैसे काढल्या जातात. हे सगळ्या घटना इमोशनल ब्लॅकमेल करून घडतायत ऑनलाईन आणि मोबाईल फोनमार्फत. तर या सगळ्यांना कसं आळा घालता येईल याचा आमचाही प्रयत्न चालू आहे. डिजिटल मीडियाचे पत्रकारांना माझं आव्हान आहे की अशा घटना ज्या घडतील आणि आपल्या निदर्शनास आल्या, आपण नजीकचे पोलीस स्टेशन, पोलीस अधीक्षक यांना त्वरित ही कल्पना द्यावी, माहिती द्यावी आणि आपणही आमच्यासोबत या अशा गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सहकार्य करावं. मग मागे निवडणुकीचा विषय आपण सांगितला, लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुका झाल्या 20-24मध्ये. दोन्ही पाचही जिल्ह्यांमध्ये कोल्हापूर रेंजमध्ये व्हायलन्स फ्री, शांततामय रीतीने पार पडलेल्या आहेत. एकही हिंसाचाराची घटना मोठी कुठेही घडलेली नाही. शांततामय वोटिंग झालं, काउंटिंगसुद्धा शांततामय रीतीने झाले. नंतरही कोणते भांडण तंटे आमच्या इथे पाचही जिल्ह्यात झालेले नाहीत. जवळपास आपल्या माहितीसाठी त्यासाठी 3 महिने आम्ही काम केलं होतं इलेक्शनपूर्वी. 60,000 लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. हा खूप मोठा आकडा आहे, 60,000.